राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी म्हटले आहे, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला देशातील पाच लक्ष लोकांना नागपूर मुक्कामी बुद्ध धम्माची दीक्षा दिली होती. त्या प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरामध्ये करोडो रुपये खर्च करून साजरी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरामध्ये डीजेने वाडी गाव, शहर तसेच महानगरसुद्धा दुमदुमून गेले होते. परंतु त्यांचे गुरु तथागत गौतम बुद्ध यांचे दोन हजार पाचशे सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त शहरातून निघालेल्या मंगलमैत्री फेरीने शहरातील वातावरण धम्ममय झालं. त्यात अधिक भर पडली ते धम्मपदाचे पाली व नंतर त्याचे मराठीमध्ये अनुवादाने. भारत साळवे व भारतीय बौद्ध महासभा संस्कार विभागाचे जिल्हा सचिव दीपाली इंगळे यांच्या सुरेल व मधुरवाणीने नगरवासियांचे मन प्रफुल्लित व आनंदायी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉर्ड क्रमांक चौदा मधून माजी नगराध्यक्ष समाजसेवक अनिल जवरे, गणेश वानखडे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्याने मिलिंद नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष दिलीप मेंढे यांनी पुष्पमाला वाहिली. शहरातील मुख्य आकर्षण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला प्राध्यापक विलास आठवले, संतोष सातव, विजय डवंगे यांनी पुष्पहार वाहिला. मोतीपुरा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सरचिटणीस पंडित इंगळे, समता सैनिक दलाचे सैनिक यशवंत वाकोडे, नलू धुरंधर यांनी पुष्पचक्र अर्पण केले. मंगलमैत्री फेरीचा समारोप भीमनगर येथील बुद्ध विहारावर झाला. यावेळी बुद्ध जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळू चापके, दीपाली इंगळे, विलास खंडारे, अनिल वाकोडे यांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते मूर्ती व प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. बुद्धवंदना व शरणतय गाथेने या कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमाचे संचलन जयंती उत्सव समितीचे सचिव तुकाराम रोकडे यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Manisha Jadhav, Bhagwan Jaware, S N Helode, P D Sardar, Bhaskar Ingale यांनी परिश्रम घेतले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.